नमस्कार, मी मनोज इंगळे, उद्योगमंत्र मराठीचा संस्थापक व अध्यक्ष. आज आपण ज्या विषयावरती डिस्कशन करणार आहोत तो म्हणजे आहे SWOT analysis, S W O T analysis आपण ज्याला म्हणतो. तर इंडस्ट्री लेवलला हे अनालिसिस केले जातात, पण स्मॉल स्केल जे बिझनेस असतील किंवा मीडियम स्केल जे बिझनेस असतील सहसा याच्याबद्दल विचार करत नाहीत. तर एस डब्ल्यू ओ टीचा फुल फॉर्म काय आहे? तर पहिला आहे स्ट्रेंथ. तुमच्या व्यवसायाच्या शक्तिस्थानं काय आहेत, की तुम्ही तुमचे ॲडव्हान्टेजेस काय आहेत, तुम्ही बाकीच्यांपेक्षा काय चांगलं करताय, तर याला काय म्हणायचं, तुमच्या व्यवसायाच्या स्ट्रेंथ. त्यानंतर तुमच्या व्यवसायात काहीतरी विकनेस पण असेल तर ते विकनेसेस कोणते असू शकतात, त्यांचे ॲस्पेक्ट काय काय आहेत, आपल्याला ते स्टडी करावे लागतील. त्यानंतर काय असतं, अपॉर्च्युनिटीज. ओके, तुमच्या धंद्यामध्ये नवनवीन अपॉर्च्युनिटीज काय काय असतील, तुमच्या व्यवसायासोबत जोडल्यानंतर समोरच्याला काय ॲडव्हान्टेजेस भेटू शकतात, त्याही अपॉर्च्युनिटी पण आपण पाहू शकतो. आणि लास्टली आपल्या व्यवसायाला कशापासून धोका आहे ती गोष्ट म्हणजे थ्रेट्स. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत S W O T analysis. तर मग आपल्या व्यवसायामध्ये ज्यावेळेला आपण स्ट्रेंथ्स जे शोधणार आहोत, म्हणजे काय तुमच्या क्षमता काय काय आहेत बाबा, त्या कॅपॅबिलिटीज तुमच्या काय काय आहेत हे शोधणार आहोत, तर त्यावेळेला तुम्हाला काय बघायचं आहे की मी कोणत्या गोष्टीमध्ये चांगला आहे किंवा माझा व्यवसाय जो आहे तो कोणत्या कारणामुळे सगळ्यांपेक्षा वेगळा आहे. त्याला काय म्हणायचं, तुमच्या व्यावसायिक क्षमता किंवा त्याच्या कॅपॅबिलिटीज. कॅपॅबिलिटीज माईट बी की तुम्ही सगळ्यांपेक्षा चांगल्या क्वालिटीचं प्रॉडक्ट देऊ शकत असाल. दुसरी गोष्ट असं असू शकेल, सगळ्यात कमी किमतीचं प्रॉडक्ट देऊ शकत असाल, कमी वेळेत देऊ शकत असाल, जास्त प्रमाणात देऊ शकत असाल किंवा कमी लीड टाईममध्ये देऊ शकत असाल की ज्याच्यामध्ये तुम्ही फास्टेस्ट प्रोडक्शन करून लवकर लवकर प्रॉडक्ट देत असाल. तर ह्या काय झाल्या तुमच्या कॅपॅबिलिटीज. बऱ्याच वेळेला असं होतं की बऱ्याच प्लांट्सचं काय असतात ना की खूप मोठ्या प्रमाणात त्याच्या क्षमता असतात. आपण छोट्या व्यवसायाच्या बाबतीत जर आपण विचार केला तर आपण समजा एखाद्या किराणा दुकानाच्या बाबतीत विचार केला तर तो कमीत कमी वेळेत तुम्हाला जर होम डिलिव्हरी देत असेल तर त्याची एक ती स्ट्रेंथ असू शकते, कॅपेबिलिटी असू शकते, किंवा त्याच्याकडे मॅनपॉवर जास्त असेल तर तीही त्याची कॅपेबिलिटी असेल. आजच्या ह्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण फक्त बघणार आहोत त्याच्या स्ट्रेंथ काय काय आहेत, बरोबर. दुसरं काय, एक कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज, म्हणजे माझ्या कॉम्पिटिशनपेक्षा माझ्या व्यवसायामध्ये काय वेगळेपण आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की माझ्याकडे मालाची अवेलेबिलिटी जास्त असते कॉम्पिटि कॉम्पिटिटरपेक्षा, किंवा माझी मालाची क्वालिटी खूप चांगली आहे हे पटवून देणं ही तुमच्या व्यवसायाची काय स्ट्रेंथ आहे. लक्षात घ्या, तुम्हाला तुमच्या व्यवसायाच्या स्ट्रेंथ शोधायच्यात. किती छोट्यातले छोटा व्यवसाय असेल की पानटपरी जरी असेल किंवा मोठ्यातली मोठी इंडस्ट्री जरी असेल तर प्रत्येकाचे काहीतरी काहीतरी यू एस पीज असतात, युनिक सेलिंग पॉईंट असतात. तुम्ही स्वतःसुद्धा यू एस पी असू शकता की बाबा तिथं मालक बसत नाही, मी इथं बसतोय आणि त्याच्या कारणामुळे माझ्याकडं ग्राहक आकर्षित होण्याचं प्रमाण जास्त आहे. ह्या तुमच्या काय झाल्यात, स्ट्रेंथ झाल्यात.
त्यानंतर काय, तुमच्याकडे रिसोर्सेस असतील, म्हणजे काय, तुमच्याकडे जे संसाधनं असतील त्यांचं प्रमाण जास्त असेल, तुमच्याकडे संपत्ती चांगली असेल, म्हणजे ॲसेट्स चांगले असतील, किंवा पीपल, लोकं तुमच्याकडं खूप चांगल्या प्रकारची लोकं असतील, काम करणारे लोकं. तुम्ही जर सर्व्हिस प्रोव्हायडर असाल तर तुमच्या व्यवसायामध्ये लोकं चांगले असणं ही खूप मोठी ॲडव्हान्टेजेस गोष्ट आहे. त्यानंतर तुमच्याकडं नॉलेज, एक्सपिरियन्स जास्त असेल, ही सुद्धा तुमची एक स्ट्रेंथ आहे. लक्षात घ्या की एखाद्या गोष्टीमध्ये आपण एक्सपर्ट असणं, कारण मी कालच पोस्ट जी टाकली होती त्याच्यामध्ये काय होतं ना, स्किल बेस्ड जे काही व्यवसाय असतात त्या लोकांना कधीही उपासमारीची वेळ येत त्यांच्यावर येत नाहीत, कारण त्यांचा स्किल सेट त्यांना जगवतो, त्यांना तो पैसे कमवून देतो. तर मग तुमच्याकडे ते एखाद्या गोष्टीबद्दल नॉलेज असणं, आता माझ्याकडे कन्सल्टिंगचं नॉलेज असणं ही काय झाली, माझी स्ट्रेंथ झाली. किंवा माझ्याकडं चांगला एक्सपिरियन्स असणं, मी इंडस्ट्रीमध्ये आठ ते दहा वर्ष जर घालवली असतील आणि मी त्याच्यातलं काहीतरी नॉलेज गेन केलं असेल तर इट हे काय झालं, हे पण कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज झालं, माझी स्ट्रेंथ झाली माझ्या सोसायटीची. त्याच्यानंतर तुम्ही रिटर्न्स चांगले देत असाल एखाद्या गोष्टीबाबत तर तेही तुमचा एक स्ट्रेंथ असेल. तुम्ही समजा इन्व्हेस्टर असाल आणि तुम्ही एखाद्या गोष्टीमध्ये चांगलं रिटर्न्स देत असाल तर काय झालं, it is your competitive advantage आणि ही तुमच्या धंद्याची स्ट्रेंथ झाली. मी हे पॉईंट सांगण्यामागचं कारण असं आहे की बाबा तुम्ही ज्या वेळेला स्वतःच्या व्यवसायाबाबत हा विचार कराल की माझ्या व्यवसायाची शक्तिस्थानं काय आहेत किंवा माझ्या व्यवसायाचे ॲडव्हान्टेजेस काय आहेत ब दुसऱ्या माझ्या कॉम्पिटिटरपेक्षा किंवा स्वतःच्याच व्यवसायाच्या स्ट्रेंथ्स काय काय आहेत ते पाहण्यासाठी हे सगळ्यात सोपं साधन आहे. त्यानंतर काय, तुमच्याकडं चांगले फायनान्शियल रिझर्व्स असतील, ॲसेट्स असतील, तुम्ही गुंतवणूक चांगली केली असेल तुमच्या व्यवसायाबाबत, ही पण तुमची स्ट्रेंथ आहे. म्हणजे समजा कोरोनासारखा काळ आला तरी तुमच्याकडे जर का फायनान्शियल बॅकअप चांगला असेल तर अल्टिमेटली काय होणार आहे की तुमच्या व्यवसायाला त्याचा फायदा होणार आहे. ही तुमची स्ट्रेंथ आहे, तुम्ही टिकून राहू शकता जास्त काळासाठी. मी तर मी ज्या कंपनीमध्ये काम करायचो त्यावेळेला आमची एम डी कायम एक गोष्ट सांगायची की पुढील पाच वर्ष जरी आपल्या कंपनीला ऑर्डर नाही आली तरी मी तुमच्या सर्वांचा पगार देऊ शकतो, एवढा फायनान्शियल रिझर्व मी माझ्याकडे करून ठेवलेला आहे. आणि आजही त्या गोष्टीत मी खूप खूप आणि खूप स्वतःला लकी समजतो की अशा कंपनीमध्ये काम करायला भेटणं जिथं एम्प्लॉईची काळजी घेतली जाते, त्यावेळेला तुम्हाला काम करायलाही काय वाटत नाही, कारण ती इन्सिक्युरिटी जी असते, कारण अल्टिमेटली माणसाला पैशांमध्येच जास्त चिंता, पैशाची जास्त चिंता असते. तर मग फायनान्शियल इन्सिक्युरिटी ज्या वेळेला आपण बाजूला काढतो त्यावेळेला ऑटोमॅटिकली माणसाची वर्कॅबिलिटी जी असते, माणसाचं जे काम करण्याची पद्धती असते ते ऑटोमॅटिक बदलते आणि माणूस कंपनीशी इमोशनली अटॅच होतो की बाबा जर मालक माझ्याबद्दल एवढे चांगले विचार करत असतील तर मी कंपनीबाबत शंभर टक्के चांगला विचार करणं माझं कर्तव्य आहे, बरोबर आहे. त्यानंतर अजून तुमची काय स्ट्रेंथ असू शकते, मार्केटिंग. तुम्ही बरेच मोठे मोठे ब्रँड बघितले असतील की ते फक्त मार्केटिंगच्या जोरावर कंपनी असते यू एसमध्ये. आता ॲपल घ्या तुम्ही, ॲपल कंपनी तुमच्याकडे कशी पोहोचली तर ती फक्त आणि फक्त मार्केटिंगच्या जोरावर पोहोचलेली. तिचा मालक तुम्हाला भेटायला आला नाही, त्याच्यातला कंपनीतला कोणी माणूस ओळखीचा नव्हता. किंवा अशा भरपूर कंपन्या आहेत, सॅमसंग असतील मोबाईलमध्ये, विवो असतील, ओप्पो असतील, किंवा इंडियन कंपनी जरी घेतल्या तरी इंडियन कंपनी आता तुमच्याकडे जिओ आलेला असेल, तर हे फक्त आणि फक्त मार्केटिंग आणि मार्केटिंग स्ट्रॅटेजीच्या जीवावरतीच ते पोहोचलेले आहेत.
त्याच्यानंतर तुमचा रीच चांगला असेल. रीच म्हणजे पोहोच. आता बऱ्याच वेळेला असं होतं की माझा अशा ठिकाणी रीच आहे, आता तुम्ही डिलिव्हरी पार्टनर असाल किंवा तुम्ही कुरिअर सर्व्हिस देत असाल आणि तुम्ही सिटीतल्या कोपऱ्यातल्या कोपऱ्यात जात असाल तर ते तुमचं काय झालं, बिझनेस ॲडव्हान्टेज झालं की तुम्हा तुमचा रीच हा शेवटच्या पार माणसापर्यंत आहे, जेणेकरून मी सर्व्हिस द्यायला एकदम सक्षम आहे. त्यानंतर इनोव्हेटिव्ह ॲस्पेक्ट्स. बऱ्याच कंपन्या असतात की ज्या इनोव्हेशन आणि रिसर्चमध्ये खूप सारा पैसा इन्व्हेस्ट करतात, बरोबर आहे. आणि जी कंपनी इनोव्हेशनमध्ये असते ती कधीही म म्हणजे काय म्हणतात मात खात नाही मार्केटमध्ये, कारण का ते कंटिन्युअस चेंजिंग प्रोसेसमध्ये असतात की ते असं करून नाही बसत की बाबा मी नोकियाचा एक मोबाईल काढला आणि त्याच मॉडेलमध्ये शेवटपर्यंत राहिलो. ते तसं नाही करत. ते काय करतात, त्यांचा आर एन डी कंटिन्यू चालू असतं आणि त्याच्यावरती एक्सपेंडिचर हे खूप करोडोंनी चालू असतं किंवा लाखो रुपयांचं एक्सपेंडिचर केलं जातं. याचा फायदा काय होतो, जर कसं आपण नवीन कॉम्पिटिशनमध्ये जर बघितलं की आज जर मोबाईल लॉन्च झाला, पहिलं असं असायचं की वर्षातून एक कंपनी एखादा मॉडेल लॉन्च करायची, कारचे मॉडेल एखादंच लॉन्च व्हायचं. आता महिंद्रा असेल, टाटा असेल, तर वर्षातून चार चार नवीन नवीन मॉडेल येतात. आणि याचा फायदा काय होतो रिसर्च अँड डेव्हलपमेंटचा, अल्टिमेटली तुम्ही मार्केटमध्ये टिकून राहता, ग्राहकाची जी अपेक्षा आहे तर ती तुम्ही फुलफिल करू शकता. त्यानंतर काय, लोकेशन आणि जिओग्राफिकल ॲस्पेक्ट जर असतील, म्हणजे काय की बाबा मी चांगल्या मार्केट प्लेसवरती आहे, हे माझं काय झाली स्ट्रेंथ झाली, माझ्या धंद्याला त्याचा फायदा होतोय. ज्या गोष्टीने तुमच्या धंद्याला फायदा होईल त्या म्हणजे तुमच्या स्ट्रेंथ आहेत. आणि ज्या वेळेला माझं जिओग्राफिकल लोकेशन समजा मार्केट प्लेस असेल किंवा असं आहे की जेव्हा रेल्वे स्टेशन असेल, बस स्टँड असेल किंवा जिथं खूप मॉब असतात, जिथं एक्सपंड मला जाहिरातच करायची गरज पडत नाही आणि माझा व्यवसाय सगळा त्या मॉबमधूनच येतो, तर अल्टिमेटली काय तुमचं जिओग्राफिकल लोकेशन ही तुमची स्ट्रेंथ बनते. आता अजून एक गोष्ट काय होते ते म्हणजे तुमची प्राईस किंवा तुमच्या प्रॉडक्टची व्हॅल्यू आणि तुमच्या प्रॉडक्टची क्वालिटी, हे खूप तीन महत्त्वाचे ॲस्पेक्ट आहेत आणि हे सगळ्यांच्या याच्यामध्ये येतात की सर मी बाकीच्यांपेक्षा प्राइसिंग कमी ठेवतो बरं, त्याच्यामुळं माझा आहे ना आज सेल जो जेवढा आहे ना तो व्हॉल्यूममध्ये आहे. ज्यावेळेला जिओ मार्केटमध्ये उतरलं तर त्यांनी प्राइसिंग स्ट्रॅटेजी वापरली होती. म्हणजे काय केलं त्यांनी, त्यांनी सांगितलं की एकदा तीनशे रुपयाचं रिचार्ज मारा आणि वर्षभर वापरा. काय करा, तीनशे किंवा पहिल्यांदा माझं प्रॉडक्ट सहा महिने वापरा आणि त्याच्यानंतर तुम्ही घ्या. म्हणजे काय झालं, तुम्ही एकदा प्रॉडक्ट एक्सपिरियन्स दिला आणि याच्यात त्यांनी काय काय ॲडव्हान्टेज घेतले जे की मार्केटमध्ये त्यांचे कॉम्पिटेटिव्ह कॉम्पिटिटरनी त्यांचं निगेटिव्ह ठेवलं होतं. म्हणजे काय, कस्टमर सपोर्ट नाही आहे, त्यांच्या लाईन्स कट होत आहेत किंवा सर्व्हिस चांगली नाही आहे, ऑटोमॅटिक पैसे कट होत आहेत, जे काही कस्टमरचे पेन पॉईंट्स होते, पेन पॉईंट्स ओके, ते राईट डाऊन केले आणि त्या पेन पॉईंट्सला ॲड्रेस केलं. ॲड्रेस करणं म्हणजे काय, ते सोडवले, ते प्रश्न सोडवले. तर अशा वेळेला तुम्हाला काय होतं ना, ऑटोमॅटिकली कस्टमर सॅटिस्फॅक्शन तुमचं हाय होतं. आणि परिस्थिती अशी झाली की एक आता अशी परिस्थिती की दोन जरी लोकांकडे नंबर असतील तर एक एअरटेलचा असतो किंवा एक बी एस एन एलचा असतो आणि एक जिओचा तर शंभर टक्के असतो. हे काय झालं, कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज झालं त्यांचं आणि ही त्यांची स्ट्रेंथ झाली की त्यांनी ज्या काही त्यांच्या पेन पॉईंट्स होत्या कस्टमरच्या सगळ्या ॲड्रेस केल्या आणि ऑटोमॅटिकली त्यांचा धंदा मोठा केला.
त्यानंतर तुमच्या प्रोसेसेस असतील, काही प्रोसेसेस पेटंटेड असतील. आता ज्या ठिकाणी माझा एक्सपिरियन्स झाला तिथं कंपनीकडे दोनशेहून अधिक पेटंट्स होते. प्रोसेस पेटंट असतील किंवा प्रॉडक्ट पेटंट असतील तर ते दोनशेवरून अधिक पेटंट होते. याचा अर्थ काय की माझ्याकडं अशी सिस्टम आहे किंवा अशी माझ्याकडं गोष्ट आहे जी जगात कोणाकडंही नाही. पेटंट ही गोष्ट एकाच माणसाकडे असते एका वेळेला. अंटील अँड अनलेस ते वीस वर्षाचं त्यांचं पेटंट संपत नाही तोपर्यंत एकच माणूस ती गोष्ट करू शकतो किंवा त्याचा अधिकार त्याच्याकडेच असतो. मग याच्यातून होतं कसं की मी जर का जगात फक्त एकटाच बनवणार असेल तर माझ्या प्रॉडक्टला मागणी ही तेवढीच असणार. तर मग आपल्याकडे अशी काही पेटंट आहे का सर्व्हिस, किंवा असं काही माझ्याकडे कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज आहे का ज्याच्यातून मला पैसे मिळू शकतात किंवा माझा धंदा मोठा होऊ शकतो, हे पण पाहणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडं कम्युनिकेशन्स जे असतात, कम्युनिकेशनचे चॅनल्स असतात, तर तेही तुमचे खूप महत्त्वाचे आहेत. मार्केटिंग करताना तुमचे कस्टमर कम्युनिकेशन्स असतील किंवा बाकीच्या लोकांबरोबर वेंडरसोबत कम्युनिकेशन्स असतील, ते तुमचे स्ट्रॉंग असतील तर किंवा म्हणजे तुमचे काय होतात, बॉन्डिंग तुमची चांगली राहते आणि ऑटोमॅटिकली तुम्हाला तिथून तुमच्या धंद्याला मदत होते, वाढण्यासाठी मदत होते. त्यानंतर तुम्हाला काय, ज्या वेळेला धंदा मोठा करायचा असतो आणि ज्या वेळेला तुमच्याकडे ह्या सर्व सिस्टम्स काम करत असतात, काय आहेत आपण आपण ज्या जेवढ्या डिस्कस केल्या ना ह्या सगळ्या सिस्टम्स होत्या. म्हणजे काय की माझ्याकडे चांगली कम्युनिटी असणं, माझ्याकडे चांगलं मार्केटिंग एजन्सीज असणं, माझं कम्युनिकेशन चांगलं असणं, ही काय पार्ट ऑफ सिस्टम आहे. चांगली मार्केटिंग कधीही धंद्याला वर घेऊन जात असते, ही तुमची स्ट्रेंथ असते. म्हणून ध्यानात घ्या की आपण आपला धंदा चांगला चालला आहे हे तुमच्या एक्सपेक्टेशननुसार चांगला चाललेला असतो. पण एक विषयापासून थोडंसं दूर जातोय, पण लक्षात घ्या की ज्या वेळेला तुम्ही तुमचा धंदा करताय तर तो तुम्हाला तुमच्या एक्सपेक्टेशननुसार रिटर्न देत असतो. पण अनएक्सपेक्टेड रिटर्न जर घ्यायचे असतील तर तुम्हाला अनएक्सपेक्टेड एफर्ट्स पण घ्यायचे आहेत. म्हणजे जग करतंय त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं करण्याची गरज आहे. म्हणून आज आपण SWOT ANALYSISमधलं जे पहिलं एस शिकलो आहे ते म्हणजे तुमची स्ट्रेंथ काय काय आहेत व्यवसायाच्या. पहिली स्ट्रेंथ होती तुमच्या कॅपेबिलिटीज, दुसरं तुमचं कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज म्हणजे बाकी तुमच्या स्पर्धकांपेक्षा तुमच्याकडं काय काय गोष्टी चांगल्या आहे किंवा चांगल्या वाईट आहेत ह्या गोष्टी तुम्हाला पाहायच्यात की चांगल्या गोष्टी आपल्याकडं कोणत्या आहेत त्या हायलाईट करायच्यात आणि त्या ॲड्रेस करायच्यात. त्यानंतर तुमचे रिसोर्स कसे आहेत, तुमचे ॲसेट संपत्ती तुमच्याकडे किती आहे, तुमच्याकडे चांगली लोकं आहेत का. बरं, लोकं ही सुद्धा एक संपत्ती असते. Your people are your asset असं पण म्हटलं जातं की तुमची लोकं हीच तुमची संपत्ती आहे. कारण चांगली लोकं आज मिळणं मार्केटमध्ये, बऱ्याच वेळेला मी साध्या दुकानदाराला जरी भेटलो, आता आमच्याकडं कॅमेऱ्याचं काम करण्यासाठी एक एजन्सी येते, त्यांचं कायम म्हणणं असतं की सर मला चांगला माणूस शोधून द्या, मी त्यांना ट्रेन करायला तयार आहे, पण माझ्याकडं चांगल्या माणसांची खूप कमी आहे. म्हणजे काय, मार्केटमध्ये जागा नाही असं नाही आहे, पण एक्सपर्ट स्किल्ड लोकांची जागा आहे. पण तुम्ही जर का नुसतंच म्हणत असाल की मला रोजगार नाही आहे तर हे चुकीचं आहे. बऱ्याच लोकांना रोजगार आहे, बऱ्याच लोकांना सगळ्या गोष्टी आहेत, पण तुम्ही जर का स्किल्ड नसाल तर अल्टिमेटली तुम्हाला कुठेही रोजगार किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये यश मिळू शकत नाही.
तर मग हा पहिल्या दिवशीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला स्किलचा किंवा तुमच्या स्ट्रेंथचा, तर तो मला नक्की कळवा. उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका, ज्याच्यामध्ये आपण काय करणार, वीकनेस काय काय असतात आपल्या इंडस्ट्रीचे किंवा आपल्या धंद्याचे, ते आपण डिस्कस करणार आहोत. धन्यवाद.